जय शिवराय, जय शंभूराजे. रामशेजचा किल्लेदार हा अगदी अस्सल मर्द मराठा. 6-6.5 फूट रांगडा गडी. पाहता क्षणी हा माणूस किमान 10 जणांना तरी लोळवील हे कुणीही सांगू शकत होते. त्याच्या चेहऱ्यावर असलेला करारीपणा ठळकपणे उठून दिसत होता. त्याचा जरी दरारा किल्ल्यावर असला तरीही त्यात कुठेही भीतीची भावना नव्हती. प्रत्येकजण त्याचा आदरच करत होता. रामशेज गडावरील कुणीही अजूनपर्यंत त्याला विनाकारण चिडलेले पाहिले नव्हते. कितीही मोठा प्रश्न असेल तरी त्याच्या चेहऱ्यावर झळकणारी शांतता आजपर्यंत कधीही ढळली नव्हती. कोणताही निर्णय असो, छोटा किंवा मोठा, सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सगळ्यांशी सल्लामसलत करूनच घ्यायचा असे त्याचे धोरण होते. आणि म्हणूनच गडावरील प्रत्येकजण किल्ल्यावर जीव ओवाळीत होता. खलबत संपून जेव्हा किल्लेदार माजघरात आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्टपणे दिसत होती. किल्लेदाराच्या बायकोने यापूर्वी त्याला कधीही इतके काळजीत पाहिले नव्हते. किल्लेदारापुढे बोलायची हिंमत तिच्यात नव्हती. काही वेळ गंभीर शांततेत गेला, पण शेवटी तिने विचारलेच, काय सांगावा आलाय गडावरनं? तिचा आवाज ऐकला आणि किल्लेदार काहीसा भानावर आला. तसे तिला सांगून किंवा न सांगून फरक पडणार नव्हता, पण जर वेळ आली तर मात्र त्याला सगळ्यांचीच मदत घ्यावी लागणार होती आणि म्हणूनच त्याने आपल्या बायकोला गरजेच्या गोष्टी सांगण्याचा निर्णय घेतला. बादशहाची वाकडी नजर इकडं वळली. त्याने मोघम उत्तर दिले, म्हणजे म्या नाही समजले. ती गोंधळली. राजानं खलिदा धाडलाय, बादशहाची फौज येऊन राहिली, जे शक्य असन ते करा. हे बोलत असताना किल्लेदाराची नजर शून्यात होती. तिच्या अंगावर सरसरून काटा आला. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि जनतेचे चांगले दिवस आले. शिवाजी राजांच्या रूपाने देवानेच अवतार घेतला आहे अशी तिची ठाम समजूत होती. पण आता महाराज हयात नव्हते. जरी संभाजी महाराजांनी मोठ्या महाराजांचे कार्य आपल्या हाती घेतले होते तरीही यावेळेस ते मदतीला येऊ शकणार नव्हते. तसा खलिताही त्यांनी पाठवला होता. बादशहाबद्दल ज्या गोष्टी तिच्या कानावर आल्या होत्या त्यात एकही गोष्ट समाधानकारक नव्हती. जो बादशहा स्वतःच्या बापाचा, भावांचा झाला नाही तो जनतेचा काय होणार अशी तिच्या मनाची समजूत होती. मध्येच बादशहाने त्याच्या मुलुखात जिझिया कर लावल्याच्या बातम्या येत होत्या.
मुघल सैन्याने हिंदूंची मंदिरे, पवित्र स्थाने यांची तोडफोड आणि लूट केल्याच्या बातम्याही वरचेवर तिच्या कानावर येत होत्या. आणि त्याच बादशहाची फौज आपल्या गडावर चालून येत आहे म्हटल्यावर तिचे मन शहारले. ती जितके आपल्या नवऱ्याला ओळखत होती तितके तो कोणत्याही परिस्थितीत किल्ला मुघलांच्या ताब्यात सहजासहजी देणार नव्हता याची तिला पूर्ण खात्री होती. म्हणजेच युद्ध अटळ होते. आणि जेव्हा मुघल सैन्य युद्ध करून किल्ल्यात प्रवेश करेल त्यावेळेस त्यांच्यात आणि राक्षसात काहीही फरक असणार नाही हेही ती जाणून होती. त्यामुळे काय बोलावे हेच मुळी तिला सुचेना. तुला काय वाटतं? एकाकी किल्लेदाराने आपल्या बायकोला प्रश्न केला. त्याचा आवाज ऐकताच ती गोंधळली. काय उत्तर द्यावे तिला सुचेना. किल्लेदाराने परत तोच प्रश्न विचारला आणि आपल्याला उत्तर देणे भाग आहे ही ती समजून चुकली. म्या काय बोलणार? तुम्ही जे काय ठरवलं असन तेच करणार. पण म्या काय म्हणते, किती बी मोठी फौज असू दे, आपण त्यासनी जवळ आपल्या जीवात जीव हाय तवर रोखायचं. तिने उत्तर दिले आणि किल्लेदाराला आपल्या बायकोचा अभिमान वाटला. आता किती बी फौज फाटा असू दे, जवर ह्यो किल्लेदार जित्ता हाय तवर एक बी सैनिक इथं येऊ देणार नाही. किल्लेदाराच्या चेहऱ्यावर आता मात्र काळजीचे कसलेही चिन्ह दिसत नव्हते. किल्ल्यावर आता धावपळ दिसत होती. काही वेळापूर्वीच किल्ल्यावर दवंडी फिरवली होती. सगळ्यांना सूर्यास्ताच्या वेळी वाड्यासमोरील पटांगणात हजर होण्यास सांगण्यात आले. हळूहळू प्रत्येकजण हजर झाला. जवळपास सगळे जमले आहेत याची खात्री करून किल्लेदाराने बोलायला सुरुवात केली.
एक वाईट बातमी आहे. कालच्याला संभाजीराजाकडनं खलिदा आलाय. त्यांनी सांगावा धाडलाय. बादशाची फौज आपला गड ताब्यात घ्यायला येऊन राहिली. 4-6 दिवसात समदी फौज इथं येईल. फौज लईच मोठी हाय. 10-12 हजाराचा फौज फाटा आहे. संभाजीराजांनी आपल्यालाच निर्णय घ्यायचा सांगावा धाडलाय. आपण इथे 500-600 लोक आणि बादशाहची फौज 10,000ची. त्यात हत्ती, तोफा आणि घोडे बी भरमसाठ. युद्ध केलं तर किती दिवस आपला निभाव लागन आजच्याला सांगता यायचं नाही. हारलो तर लुटालूट होईल. काय करावं म्या ठरवलं आहे, पर एक डाव तुमचा विचार घेतलेला बरा.
आपले म्हणणे सांगून किल्लेदाराने सगळ्यांवर नजर टाकली. हळूहळू चुळबुळ वाढली, आवाजही वाढत गेला आणि त्यातूनच एक जण पुढे आला. किल्लेदार, उभ्या आयुष्यात म्या कधी माघार घेतली नाही. म्याच काय, पण ह्यो समदे बी माघार घेणार नाहीत. ह्यो आपलं राज्य आहे, शिवाजी महाराजांचं. त्यांनी आपल्यासाठी जीवाची पर्वा केली नाही आणि आता आता आपली बारी आहे. बादशहाची फौज 10,000 असो वा 50,000, जवळ जीवात जीव हाय तवर त्यासनी एक पाऊल बी पुढं टाकू द्यायचं नाही. तुम्ही फकस्त आज्ञा द्या. आई भवानीचा आशीर्वाद हाय आपल्या संग. आपण लढायचं. हर हर महादेव. समोर आलेल्या तरुणाने आपले मत दिले आणि आसमंतात हर हर महादेवचा जयघोष घुमला. ज्या रयतेच्या राजाला कित्येकांनी नीटसं पाहिलं देखील नव्हतं, त्याच राजासाठी प्रत्येकजण आपल्या प्राणाची आहुती द्यायला एका पायावर तयार होता. काही क्षणात किल्लेदाराचा चेहरा कठोर बनला. अंगात वीरश्री संचारली आणि त्याने घोषणा दिली, हर हर महादेव. त्याने घोषणा दिली आणि सगळ्यांच्याच अंगात एक नवे चैतन्य संचारले. ठरलं, आता लढायचं. जवर जीवात जीव हाय तवर लढायचं. किल्लेदार बोलत होता आणि एक म्हातारा पुढे आला. मला बोलायचं आहे, त्याने किल्लेदाराकडे पाहत म्हटले. बोला तात्या, काय हुकूम आहे आमासनी? किल्लेदाराने अदबीने विचारले. आपण लढायचं म्हणतो, पण नुसतं म्हणलं आणि झालं असं होत नाही. पराक्रम असला तरी बी काही गोष्टी आपल्याला आधीच करून ठेवाया लागतील. त्याने आपले वाक्य पूर्ण केले. किल्लेदारालाही हे पटले. म्या काय म्हणतो, आधी पोटाचा विचार केल्याबगर काय बी उपयोग नाही. त्याने मुख्य मुद्दा उपस्थित केला. तात्या, आपल्याकडं 2 वर्ष पुरल इतका धान्यसाठा आहे, किल्लेदाराने सांगितले. अरे पर अनुभवानं एक गोष्ट मला माहीत आहे. बादशाहच्या फौजेनं येडा दिला मग तो किती बी दिस तसाच राहील. एकदा का आपलं धान्य संपलं मग आपण युद्ध न करता उपासमारीनं मरू, त्याचा काय उपयोग? त्याने आपला विचार बोलवून दाखवला आणि त्यावर किल्लेदार गंभीर झाला. गोष्ट विचार करण्यासारखीच होती. प्रत्येक गोष्ट तपासून पाहणे तितकेच गरजेचे होते. शेवटी त्याने तात्यांनाच प्रश्न केला, तुम्ही म्हणता ते समजा बरोबर आहे, पण मग म्या काय म्हणतो, बादशाची फौज अजून 4 दिवस येत नाही. तवर 10-12 जणांनी त्र्यंबकगडाकडं जावं. तिथल्या लोकांसनी रानवनस्पती आणि कंद ठावा आहेत.
त्याची माहिती घेऊन इथं यावं. ते कंद एकदा खाल्ली की मग दोन दोन दिवस काही बी खाण्याची गरज पडत नाही. आपण त्याचा वापर करू. तात्याने आपला विचार सांगितला आणि किल्लेदार खुश झाला. त्याने लगेच 10 जणांची निवड करून त्यांना त्र्यंबकगडाकडे रवाना केले. पुढचा प्रश्न होता तो प्रत्यक्ष लढाईचा. वार आपण केले तर एक वार त्यांचाही झेलावा लागणार. शेवटी मानवी शरीर म्हटल्यावर जखमा तर होणारच. त्याने ताकद हळूहळू कमी होणार. यावर काय उपाय करावा हाच किल्लेदारापुढे आता मोठा प्रश्न होता. इतक्यात मोठ्या फौजेला आपण काही शेकडा लोक कसे थोपवून धरणार? आणि एकाकी त्याच्या डोक्यात विचार आला, समजा फौजेला किल्ल्यापर्यंत पोहोचूच दिले नाही तर? हाच विचार त्याने सगळ्यांपुढे मांडला आणि एक एक करत काही जण पुढे आले. किल्लेदार, मी दगड फोडून देतो. किल्ल्यावर लई साठा आहे बघा दगडांचा. आपण ते वरून टाकले तरी 10-12 जण एकाच दगडात मरतील. रामा लोहार म्हणाला. अन म्या लाकडाची तोप करतो, पण त्यासाठी चामडं बी लागन. तुका सुतार उत्तरला. अरे मग म्या आहे ना, तू तोप बनव, चामडं म्या काढतो, सदू म्हणाला. आणि किल्लेदार आश्चर्याने पाहतच राहिला. संभाजीराजांनी पाठवलेला दारुगोळा तोफेविना काहीच कामाचा नाही असेच तो समजून चालत होता. पण मनात जिद्द असेल तर कोणतीच गोष्ट शक्य नाही हेही त्याला हळूहळू समजत होते. म्या एक बोलू का? जमलेल्या लोकांमधून एक पोरगं पुढे आलं. किल्लेदाराने आतापर्यंत प्रत्येकजण किती महत्त्वाचे योगदान देतो आहे हे पाहिले होते. आता हे लहानसं पोरगं काय सांगणार याचाच तो विचार करू लागला. हा बोल की, किल्लेदार कौतुकाने त्याच्याकडे पाहत म्हणाला. आम्ही पोरं पिकाचं राखण करण्यासाठी गोफण चालवतो. एका दगडात एक पाखरू मारतो, त्याचा वापर केला तर संग गलोरी बी हाय. त्याने आपला विचार बोलवून दाखवला आणि जमलेल्या मंडळीत खदखद पिकली. एवढ्याशा गोफणीनं आणि गलोरीनं कोणी मरेल हा विचारच करणे तितकेसे योग्य वाटत नव्हते. लोकांना हसताना पाहून ते पोरगं काहीसं हिरमुसलं. किल्लेदार मात्र गंभीर झाला. गोफणीतून सुटलेला एक दगड जेव्हा वरून खाली जाईल तेव्हा त्याचा वेग आपोआपच वाढलेला असेल. तसेच दगड लागलेला माणूस स्वतःचा तोल सांभाळता न आल्याने खाली कोसळेल यात काही शंका करण्यासारखे नव्हते. गलोरीने एक एक जण टिपता येणार होता. मुलाच्या त्या विचाराने किल्लेदार अगदी खुश झाला. त्याने मुलाला जवळ बोलवले. त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली आणि त्याचा विचार कसा उपयोगी आहे हे सगळ्यांना सांगितले.
बरे, गोफन फिरवायला आणि गलोरी वापरायला मुले, म्हातारे आणि स्त्रिया सगळ्या सक्षम असल्याने हेच त्याने आपले प्रमुख हत्यार बनवले. किल्लेदाराच्या या निर्णयामुळे जे लोक प्रत्यक्ष युद्धात भाग घेऊ शकणार नाही असे वाटत होते तेही स्वराज्याचे शिलेदार बनले. 4 दिवसात लढाईसाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या वाटतात त्या सगळ्यांची पूर्तता करून किल्लेदार आणि त्यांचे सगळे सैनिक बादशहाच्या फौजेची वाट पाहू लागले.